नेता कोण?
अध्यक्ष महाराज, महत्त्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. माझा याच्यामध्ये स्पेसिफिक दोन प्रश्न अध्यक्ष महाराज, की महाराष्ट्रामध्ये ओबीसीची संख्या अगर जनगणनेचा आधार घेतला आपण अध्यक्ष महाराज, तर ते आज 55%च्या जवळपास आहेत अध्यक्ष महाराज, त्यापेक्षा जास्त होऊ शकतं. पण अध्यक्ष महाराज, आज जे काही हॉस्टेल 65 हॉस्टेल यांनी चालू केलेले आहेत असं हे सांगत होते आता मंत्री महोदय. अध्यक्ष महाराज, ह्या हॉस्टेलचं तुम्ही एक विधिमंडळाची कमिटी बनवा, म्हणजे हॉस्टेलची स्थिती काय आपल्याला त्या ठिकाणी कळेल.
झालं आता ते तेच बोलले आता.
किराया म्हणजे अध्यक्ष महाराज आपण पैसे देतो आहे, आपण सांगतोय की ओबीसीच्या मुलामुलींसाठी आम्ही हॉस्टेल उघडलेले आहेत, त्याची आत्ता परिस्थिती बघा की त्या कोंबड्या टाकतात तशा त्या कुचकून तशाच पद्धत.
नाना भाऊ, आदित्यजींनी तोच प्रश्न विचारला, त्यांनी उत्तर दिलं त्याच्यावर.
अध्यक्ष महाराज मी सांगतो ना, अध्यक्ष महाराज माझा पूर्ण प्रश्न तर होऊ द्या. अध्यक्ष महाराज, त्या पद्धतीची परिस्थिती आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी चालू केले, तालुक्याच्या ठिकाणी पण आपण चालू करणार का एक? आणि माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण यासाठी स्पेशल बजेट करून जिथं जागा आपल्याला उपलब्ध होत नसतील त्या ठिकाणी आपण विकत घेऊन त्या ठिकाणी हॉस्टेल निर्माण करणार काय, जेणेकरून आपल्याला चांगल्या सुविधा ओबीसीच्या मुलामुलींसाठी आपल्याला निर्माण करता येतील, त्याचं उत्तर आपण द्यावं.
ठीक आहे.